आज अनंत चतुर्थीचा सोहळा, सर्वत्र गणरायाच्या विसर्जनाचे जल्लोषपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. कुठे ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातोय, तर कुठे डीजेच्या ठेक्यावर भक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसतोय. मनोर परिसरातही मनोरचा राजा विसर्जन सोहळा मोठ्या भक्तिभावाने सुरू झाला आहे. मुसळधार पावसाची तमा न बाळगता अनेक भाविक या मिरवणुकीत सहभागी झाले आहेत. पावसाच्या सरीमध्येही भक्त नृत्य, गाणी आणि जयघोष करत बाप्पाच्या निरोप सोहळ्याचा आनंद घेत आहेत. कुणी ठेका धरून नाचतंय तर कुणी फुगडी खेळून वातावरण रंगवतंय. भक्तिभाव, उत्साह आणि पावसाचा आनंद हे तिन्ही मिळून आजचा विसर्जन सोहळा अधिकच अविस्मरणीय ठरत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात मनोरच्या राजाला निरोप देण्यात आला. त्याचे काही दृश्य आहेत ते आपण पाहूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.